महायुतीचा घटक पक्ष असून सुद्धा विचारात न घेतल्यामुळे तसेच मोठ्या मोठ्या राजकीय सभा होताना लहुजी शक्ती सेनेच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना व्यासपीठावर कुठलीही संधी दिली नाही, तसेच प्रचार यंत्रणेत समाविष्ट केले नाही. यामुळे आम्ही महायुतीच्या दक्षिण आणि उत्तरच्या उमेदवारांसोबत नसल्याचं स्पष्ट मत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. लहुजी शक्ती सेना अहमदनगर जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, ज्ञानेश्वर जगधणे, राजाराम काळे, तुषार गायकवाड, जयवंत गायकवाड, संतोष उमप, किशोर शिंदे, लहू खंडागळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आमची भूमिका अशी की नगर दक्षिणचे उमेदवार सुजयदादा विखे पाटील यांनी आम्हाला आजपर्यंत आम्ही महायुतीतला घटक असताना देखील विचारात घेतलेला नाही. आम्ही अहमदनगर दक्षिणमध्ये सर्व लहुजी शक्ती सेनेच्या वतीने व संबंध मातंग समाजाच्या वतीने जी होणार 13 तारखेला मतदान आहे ह्याच्यावर आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीने संपूर्ण मातंग समाजाच्या परिवारासह बहिष्कार टाकणार आहोत. तटस्थ राहण्याची भूमिका या ठिकाणी लहुजी शक्ती सेना घेणार आहे.
विचारात घेतलं नाही म्हणजे नेमकं काय? आणि
आम्हाला त्यांना तिकीट मिळाल्यापासून आज आमचे नेते असतील आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष कैलासदादा खंदारे, या ठिकाणी मोदी साहेबांची सभा झाली, फडणवीस साहेबांची सभा झाली, यांना देखील आमच्या नेत्याला त्या ठिकाणी मानाने सन्मानाने बोलवण्यात आलेलं नाही. आणि आम्हाला आज तागायत तिकीट मिळून जवळपास आज उमेदवारीचे प्रचार यंत्रणाची तारीख संपत आली तरी देखील आम्हाला उमेदवाराच्या पक्षाकडून कोणालाही विचारात घेतलेला नाही.
तुम्ही त्यांना भेटला होतात काय?
हो, भेटलोय आम्ही, वारंवार चर्चा केली त्यांच्याबरोबर, त्यांच्या PNC चर्चा केली, तरी देखील आम्हाला त्यांनी विचारात घेतलेलं नाही.
तुमच्या समाजाने किंवा तुमच्या संघटनेने बहिष्कार जर टाकला तर काय परिणाम होऊ शकतो?
हो, आमचं नगर दक्षिणमध्ये जवळपास 1.5 ते 1.75 लाख मतदान आहे. लहुजी शक्ती सेनेचे त्या ठिकाणी प्राबल्य आहे, ताकद आहे फार मोठी, त्याच्यामुळे त्यांना नक्कीच त्याचा फायदा होणार नाही, ही आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुमचं पूर्ण
मी लहुजी शक्ती सेना अहमदनगर जिल्हा अध्यक्ष
नाही, नाव सांगा.
सुनील दादासाहेब शिंदे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये माझी स्वतःची संघटनेच्या वतीने शिर्डी लोकसभा समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि दक्षिणेत सुद्धा आम्ही महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, अधिकृत पत्र आहे. परंतु यांनी आम्हाला प्रचार यंत्रणेत असो, राजकीय टेज असो, मोदींची सभा असो, इतर राजकीय नेत्यांच्या सभा झाल्या, त्यावर आमच्यापैकी म्हणा किंवा आमच्या वरिष्ठापैकी कुणाला यांनी आम्हाला मान सन्मान दिलेला नाही किंवा बोलवले सुद्धा नाही, आम्हाला बोलण्याची संधी दिलेली नाही.
तुम्ही तुमच्या वरिष्ठांकडे याबद्दल
आम्ही कल्पना दिली, त्यांना सविस्तर माहिती सांगितली. दुसरी गोष्ट, पॅम्पलेट, बॅनर यावर सुद्धा आमच्या नेत्याचा फोटो शिर्डी लोकसभेमध्ये टाकलेला नाही. पॅम्पलेटवर आमच्या संघटनेचं नाव नाही, इतर संघटनेचं नाव टाकले. बच्चू कडू महायुतीत असताना त्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघात त्यांच्या स्वतःच्या पक्षाचा उमेदवार दिला तरी त्यांचा या ठिकाणी फोटो आहे. परंतु आम्ही अधिकृत घटक पक्ष असताना यांनी आम्हाला विचारात न घेता आणि आमचा पॅम्पलेटवर कुठल्या पक्षाचा नाव उल्लेख नाही आणि आमच्या नेत्यांचा फोटो नाही. शिर्डी लोकसभेमध्ये साधारणतः आमच्या संघटनेच्या वतीने 5 ते 6 हजार कार्यकर्ते आहेत आणि मुख्य आमचे 1,500 ते 2,000 पदाधिकारी आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, इतर आमची बॉडी आहे आणि जवळजवळ आमचं लाख ते 1.25 लाख मतदान आहे. आम्ही येणाऱ्या या लोकसभेच्या मतदानामध्ये महायुतीचे जे उमेदवार आहे सदाभाऊ लोखंडे यांच्या विरोधात आम्ही काम करणार आहोत आणि तटस्थ राहण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.